नमस्कार, माझे नाव अंकिता सिद्धार्थ सुर्वे. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. मी तुम्हाला या पुस्तकाविषयी माहिती सांगणार आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao. चला तर मी तुम्हाला या पुस्तकाविषयी माहिती देते. या पुस्तकाचे नाव आहे अशी मोडली खोड. या पुस्तकाची किंमत आहे मात्र फक्त शंभर रुपये. या पुस्तकात खूप छान गोष्ट दिलेली आहे आणि ही गोष्ट मला खूप आवडलेली आहे. मी हे पुस्तक आमच्या शाळेतल्या ग्रंथालयातून घेतलेले आहे घेतलेलं आहे. चला तर मी तुम्हाला या पुस्तकातली गोष्ट सांगायला सुरुवात करीत आहे. एक खूप आळशी गाढव होतं. त्याचा पहिल्या मालकानं त्याला सोडून दुसऱ्याकडे विकून दिलं. ते मालिक मालक खूप चांगला होता. ते खूप चांगला होता आणि त्या मा त्या मालकाचं नाव होतं शामराव. शामराव एक खूप ग ग एक खूप चांगला होता आणि ते हमेशा दुसऱ्यांची मदत करत जाय. एके दिव त्याने एके दिवशी एका गाढवाला विकत घेतले. ते गाढव खूप आळशी होतं. त्याला ते माहीत नव्हतं. श्याम श्यामला म्हणाला, चला आता आपण कामावर जाऊ. त्याने एके दिवशी त्या गाढवाला कामाला नेलं, पण गाढव काही ना काही टाळून घरी बसत जाय. हे असंच खूप दिवस चालू राहिलं. एके दिवशी एके दिवशी मग एके एके दिवशी एके दिवशी ते ते बाजारात जात होते. मग नंतर त्या त्या गाढवाने पायाला हटकून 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 लात मारली आणि पडला खाली. आणि मग ते म्हणाला हां आणि मग शामराव म्हणाला, अरे हे तर पडलं, आता काय करावं, खूप नुकसान झालं. मग नंतर शामराव परत घरी आला. असंच ते गाढव खूप खूप दिवस असं करत जाय. गाढवाला वाटत होतं की आपण असं करावं, नंतर आपल्याला सम आपण घरीच राहावं. रोज तसंच चालत होतं. मालिक खूप उदास झाला. त्याच गा त्याच बाजारी जायच्या रस्त्यात एक नदी पडत होती. त्या नदीत खूप खूप पाणी होतं आणि तेव्हा पावसाळ्याचा दिवस होता. तेव्हा ती नदी खूप ओलसर आणि चि चिकट झालती. एके दिवशी एके दिवशी शामरावला माहीत पडलं की मिठाचे भाव खूप वाढले आहे. मग शामराव घोड्या त्या गाढवावर मीठ मीठ घेऊन मिठाच्या पाच बोऱ्या घेऊन जाऊ लागला. आता त्या गाढवाला म्हणाला, आता काय होईल? शामराव स रस्त्यातले दगडं काढत काढत त्याला नेऊ लागला. आता गाढव म्हणाला, अरे आता काय करावं, आता तर आपण गेलो. आणि मग नंतर मधात त्याला एक न नदी दिसली आणि ते म्हणाला, आता आपण गेलो, आपल्याला जाणंच लागते, आता फक्त जरासं दूर राहिलं. आणि मग नंतर ते जाऊ लागला. तेव्हा गाडा गाढवाचा पाय त्या ओलसर नदीहून ओलसर नदीवर पडला. मग गाढवाच्या पाठीवरचं समदं मीठ वाही गेलं. मग मालिक म्हणाला, अरे आता काय करावं? मग नंतर डबल घरी आलं गाढवा आणि ते मालिक पळत घरी आले. मग गा गाढव म्हणाला, अरे हे तर मला सुचलंच नव्हतं, आता रोज तसंच करायचं. मग गाढवा गाढवाच्या मालकाला शामरावाला समदं कळालं, हे हे गाढव खूप आळशी आहे आणि रोजच तसं करते, रोजच असं होत नाही. मग त्यानं मग त्यानं एक दिवस डबल मिठाची थैली नेल्या आणि डबल ते पडला. असंच खूप दिवस दिवस चालत राहिलं. आणि मग नंतर त्या शामरावाने एक युक्ती सुचली आणि त्यानं त्याच्या पाठीवर एक त्याच्या पाठीवर एक पाच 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 कापसाच्या बोऱ्या ठेवल्या. कापसा कापूस पाण्यावर झाल्यावर खूप ओलं होतं. आणि मग नंतर कापसाच्या बोऱ्या ठेवल्यावर गाढवाला वाटलं, आज तर खूप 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 हलकं आवाज आहे. पण ते म्हणाला, जरा कमी असेल मीठ. मग नंतर ते मग नंतर ते पुढं पुढं नदी आली. नदीतून ते पडला खाली आणि मग ते कापूस खूप ओलं झालं. हे बघून मालकाला खूप राग आला. त्यानं त्याला दोन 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 दोऱ्या मारल्या. ते खूप लढला आणि लढला आणि म्हणाला, अरे आता काय करावं आता खूप. आणि का गाढवाला पण खूप वजं होत होतं आणि मग गाढवाला पण खूप वजं होत होतं. आणि मग आणि मग आणि मग गाढव त्याच्या ह्याच्यावर पछतावला आणि मग गा गाढवाला खूप दुःख झालं की आपल्या मालकासोबत आपण असं का केलं. आता ही गोष्ट संपली. तर ही गोष्ट तुम्हाला कशी आवडली असेल? धन्यवाद.